शाहुवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन आयोजित STGPL 2 या टेनिस क्रिकेट स्पर्धेचे विजेतेपद प्रियंका 11 ऐनवाडी संघाने मिळवले. संपूर्ण स्पर्धेत विजयी असलेल्या एक्स्ट्रीम स्पोर्ट्स संघाला पराजित करून प्रियांका 11 या संघाने विजेतेपदाला गवसणी घातली. संघाचा आयकॉन खेळाडू अमित कांबळे याने निर्णायक खेळी करत संघाला विजय मिळवून दिला. विजेत्या संघास 20 किलो आकर्षक क्रिस्टल ट्रॉफी आणि रोख रक्कम 51,224 रुपये देऊन सन्मानित करण्यात आले. तर उपविजेत्या एक्स्ट्रीम स्पोर्ट्सला क्रिस्टल ट्रॉफी आणि रोख 31,224 रुपये देऊन गौरव करण्यात आला. डोंबिवलीच्या उसरघर गावातील किंग मैदानावर 24 आणि 25 फेब्रुवारीला शाहुवाडी तालुका ग्रामीण प्रीमियर लीग आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत 7 संघांनी सहभाग घेतला. प्रियांका 11 विरुद्ध एक्स्ट्रीम स्पोर्ट्स यांच्या दरम्यान झालेल्या मेगा फायनलमध्ये एक्स्ट्रीम स्पोर्ट्स संघाने प्रथम फलंदाजी करताना 2 ओव्हरमध्ये 30 धावांचे लक्ष्य उभे केले. धावांचा पाठलाग करताना अमित कांबळेने तुफानी खेळी करत शेवटच्या चेंडूवरती षटकार ठोकत विजेतेपदाला गवसणी घातली. स्पर्धेत मालिकावीराचा किताब एक्स्ट्रीम स्पोर्ट्सचा अभिषेक पाटील याने मिळवला. उत्कृष्ट फलंदाज वंडर सर्व्हिस संघाचा निलेश बोटांगळे, उत्कृष्ट फलंदाज अभिषेक पाटील, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक रोहित पाटील, चौकार किंग निलेश बोटांगळे, षटकार किंग अभिषेक पाटील, इमर्जिंग खेळाडू आई एकविरा 11 संघाचा जयेश गोपाळ, तर लिजंड खेळाडू म्हणून डी मेंबर संघाचा भास्कर पाटील यांना वैयक्तिक बक्षिसे व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं.
Majha Maharashtra, Kolhapur.